एकदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी एका भाषणात त्यांच्या पीएचा किस्सा सांगताना म्हणाले, पीए म्हणजे चहापेक्षा किटली गरम. पीए हे आपल्या नेत्यापेक्षा अधिक आक्रमक असतात असं त्यांना म्हणायचं होतं. अशीच एक गोष्ट आपल्याला सांगलीतल्या मिरजेत पाहायला मिळाली आहे. राज्याचे कामगार मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री suresh khade यांची राजकीय कोंडी करण्याचे प्रयत्न या विधानसभा निवडणुकीत सुरू आहेत आणि हा चक्रव्यूह ते कसे भेदतात याची उत्सुकता जिल्ह्याला लागली आहे. पक्षातूनच त्यांना त्यांचेच पीए मोहन वनखंडे राजकीय आव्हान देण्याचा प्रयत्न करतात. विरोधक म्हणून महाविकास आघाडीतील घटक पक्षाची भूमिका काय असणार आहे हे पाहणे महत्त्वाचं आहे. महायुतीतूनच वनखंडे उमेदवारीसाठी प्रयत्नशील असताना जर उमेदवारीच्या लढ्यात मंत्री खाडे प्रबळ ठरले तर त्यांच्यासाठी महाविकास आघाडीची दारे उघडली जातील का? जर सक्षम विरोधक म्हणून वनखंडे समोर आले तर राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस या पक्षातील इच्छुकांची काय भूमिका असेल याकडे मतदारसंघाचं लक्ष लागलंय. काय आहे ही घडामोड जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. miraj vidhan sabha मतदारसंघ 2009च्या निवडणुकीपासून राखीव झालाय. तेव्हापासून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व मंत्री suresh khade करत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सांगली जिल्ह्यात खाडेंनी 2005 मध्ये जत मतदारसंघात पहिल्यांदा विजय मिळवून भाजपचे कमळ फुलवले. यानंतर जत मतदारसंघ सर्वसाधारण होताच मिरजेत येऊन आपले राजकीय बस्तान बसवले. यासाठी त्यांना मिरजेत झालेल्या दंगलीची पार्श्वभूमी मिळाली. यानंतर सलग 3 निवडणुका सहज जिंकल्या. असंघटित विरोधक हाच त्यांच्या विजयाचा मंत्र ठरला असला तरी आजही त्याच भरोशावर खाडेंची निवडणुकीची रणनीती आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तथापि राज्यात सत्ता बदल होताच मंत्रिमंडळात त्यांना पहिल्या टप्प्यात संधी मिळाली. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गेली 2 वर्ष ते काम करत आहेत. पालकमंत्री होताच खाडे यांची राजकीय कोंडी करण्याचे प्रयत्न पडद्याआड सुरूच आहेत. यामागे मी आणि माझे कुटुंब ही त्यांची भूमिका फारशी मतदारांना रुचलेली नाहीये. गेली 2 दशकं त्यांच्या सोबत असलेले पीए वनखंडे यांच्याशी दुरावा का निर्माण झाला, यामागे कोणत्या शक्ती कार्यरत होत्या हे पुढे आलं नसलं तरी गेल्या 1 वर्षात दोघांमध्ये मोठा दुरावा निर्माण झालाय. असं म्हटलं जातं की खाडे यांनी आपले पुत्र sushant khade यांचे राजकीय प्रमोशन केल्यानंतर suresh khade आणि वनखंडे यांच्यात बिनसले. त्यामुळे वनखंडे यांनी खाडे यांच्यापासून फारकत घेतली, पण त्यांच्याकडे भाजपची miraj vidhan sabha क्षेत्राच्या प्रभारी पदाची जबाबदारी आहे. त्यामुळे आता खाडे आणि मोहन वनखंडे यांच्यात राजकीय कुरघोड्या सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या माध्यमातून पक्षाच्या वरिष्ठ वर्तुळात वनखंडे यांचा वाढता संपर्क मंत्री खाडे यांच्यासाठी अडचणीचा ठरू लागलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे मतदान कमी झाले आहे. पालकमंत्र्यांचा मतदारसंघ असून 25,000 मतदान कमी झाले आहे. ही मतांची वजाबाकी बेरजेत रूपांतर करण्यासाठी सध्या मंत्री खाडे मतदारांशी थेट संवाद साधत असून जिल्ह्यात आल्यानंतर त्यांची पहिली धाव ही मतदारसंघ आणि जनसंपर्क कार्यालयाकडे असते. विविध विकास कामांची उद्घाटने करण्याच्या निमित्ताने लोकसभेतील पक्षाची झालेली पिछेहाट भरून काढण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे वनखंडे यांनीही उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू केले असून पक्ष संघटना, कार्यकर्त्यांशी असलेले थेट संवाद या जमेच्या बाजू घेऊन ते उमेदवारीसाठी आग्रही राहतील असं दिसतंय. गेल्या महिन्यात त्यांच्या घरगुती कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व राजकीय नेतेमंडळींची उपस्थिती भुवया उंचावणारी होती. अगदी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, काँग्रेस नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जनसुराज्य पक्षाचे आमदार विजय कोरे, खासदार vishal patil, माजी खासदार संजय काका पाटील यांची उपस्थिती खाडे यांच्या दृष्टीने चिंतेची बाब ठरण्याची चिन्ह आहेत. मिरजेची उमेदवारी विद्यमान आमदार आणि मंत्री म्हणून खाडे यांनाच मिळण्याची चिन्ह सध्या दिसत असली तरी विरोधक कोण असणार, वनखंडे कोणती भूमिका घेणार हे भविष्याच्या उदरात दडले असले तरी राजकारणात काहीही घडू शकतं हा सिद्धांत रूढ होत असलेल्या काळात वनखंडे आणि खाडे यांच्यातच लढतीचे संकेत मिळत आहेत. महाविकास आघाडीतून मिरजेच्या जागेवर शिवसेना ठाकरे गटाने हक्क सांगितलाय. या पक्षातून तानाजी सातपुते, सिद्धार्थ जाधव हे उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत. काँग्रेसनेही या जागेचा आग्रह धरला असून या पक्षाकडून काही जणांची नावं चर्चेत आहेत. तर खाडे यांच्या विरोधात गेल्या 3 निवडणुका लढवणारे जिल्हा बँकेचे संचालक balasaheb honmare यांनीही उमेदवारीसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सध्या miraj vidhan sabha मतदारसंघामध्ये असे चित्र असले तरी आगामी विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणाच्या डोक्यावर हात ठेवणार, तसंच या सगळ्या राजकीय साठमारीत भाजप अंतर्गत धुमसत असलेल्या उमेदवारीचा संघर्ष परिवर्तनाला वाव देतो की रुळलेल्या दिशेने जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.